दत्त उपासकांची महत्त्वाची तीर्थक्षेत्र. 1. गाणगापूर. दत्तावतार नरसिंह सरस्वती यांचे 23 वर्षे जीवन मुख्यतः गाणगापुरात गेले व ही त्यांची तपस्याभूमी असल्यामुळे गाणगापूर दत्तभक्तांचे मोठे क्षेत्र मानले जाते. येथे त्यांच्या निर्गुण पादुका आहेत. मुंबई हैदराबाद मार्गावर गाणगापूर हे स्टेशन आहे. मुंबईपासून 542 किलोमीटर अंतर आहे. स्टेशनपासून 14 मैलावरील गाणगापूर क्षेत्राकडे जायला बसेस आहेत. येथे भीमा आणि अमरजा या नद्यांचा संगम आहे. या संगमावर अश्वत्थ वृक्षाखाली गुरूंनी तपश्चर्या केली. तो वृक्ष आता त्या ठिकाणी नाही व आता तेथे गुरुपादुकांचे छोटे मंदिर आहे. मुख्य मंदिर गाणगापूर गावाच्या मध्यभागी आहे. दत्त जयंती, गुरुप्रतिपदा, श्री नरसिंह सरस्वतींचा जन्मोत्सव, गुरुद्वादशी वगैरे दिवशी येथे विशेष उत्सव समारंभ होतात. हे दत्तस्थान कडकडीत व जागृत आहे. पिशाच्च बाधित आदी व्याधीग्रस्त शेकडो लोक आपली व्यथा बरी करण्याकरता येथे येतात. 2. औदुंबर. पुण्याहून हुबळीकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गावर भिलवडी स्टेशनपासून सुमारे 4 मैलावर कृष्णाकाठी हे रम्य क्षेत्र आहे. श्री नरसिंह सरस्वती शके 1344मध्ये 4 महिने राहिले होते. कृष्णा नदीच्या काठी औदुंबर वृक्षाची गर्द छाया आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी येथून जाताना आपल्या पादुका आपल्या बैठकीच्या जागी औदुंबराच्या छायेत ठेवल्या आणि या पादुकांच्या रूपाने माझे येथे नित्य वास्तव्य राहील असे भक्तांना आश्वासन दिले. कृष्णा घाटावर या दत्तपादुकांचे मंदिर आहे. गुरुद्वादशी, दत्त जयंती, माघ वद्य नवमी या दिवशी येथे उत्सव समारंभ होतात. औदुंबर येथे भुवनेश्वर देवीचे पुरातन स्थान आहे. 3. नरसोबाची वाडी. मुंबई कोल्हापूर मार्गावर जयसिंगपूर स्टेशन आहे. मुंबईहून महालक्ष्मी एक्सप्रेस व सह्याद्री एक्सप्रेसने जयसिंगपूरला जाता येते. मुंबई जयसिंगपूरमधील अंतर 539 किलोमीटर आहे. जयसिंगपुराहून नरसोबाची वाडी 8 मैलावर आहे. जयसिंगपुराहून वाडीस मोटार व बसेसची चांगली सोय आहे. कृष्णेच्या ऐलतीरावर कृष्णा पंचगंगा संगमाच्या सानिध्यात वाडी वसलेली आहे. येथील ब्राह्मण पुजारी भक्तांची व प्रवाशांची चांगली सोय करतात. येथील मंदिर लहान म्हणजे 12 बाय 12 फूट एवढे असून ते 8 खांबावर उभे आहे. येथील गुरुपादुकांना मनोहर पादुका म्हणतात. वातावरण शांत व रमणीय आहे. दुपारी 12 वाजता पादुकांची महापूजा होते. त्यांच्या पादुकांना लोटीभर दुधाने स्नान घातले जाते. त्यावेळेला भाविकांच्या दृष्टीला त्या फार मनोहर दिसतात. श्री नरसिंह सरस्वती येथे 12 वर्षे राहिले. तेथे त्यांनी रोगग्रस्तांना रोगमुक्त केले. अहंकारी जनांचा अहंकार दूर करून त्यांना दत्तसेवेत व दत्तभक्तीत रममाण केले.
अनेक नास्तिकांच्या मनात धर्मनिष्ठा जागृत केली. त्यांच्या वास्तव्याने ही भूमी पवित्र बनली. मग ते गाणगापूरला गेले. अनेक थोर तपस्व्यांची स्मृतिस्थाने आहेत. या येथे भेट दिल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होतात. भक्तांनी या वाडीस अवश्य भेट द्यावी.